नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजचा पण व्हिडिओ रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. मागे मी एकदा अशा पद्धतीची बॅग डिझाईन दाखवली होती, तर त्या व्हिडिओ खाली मला आत्ता एका ताईंची कमेंट आलेली आहे की अशीच कटिंग सेम दाखवा, फक्त छोटी लहान दाखवा थोडी, त्याच्यामध्ये हातामध्ये कॅरी करता येईल अशा पद्धतीने. तर त्यासाठीच मी हा रिक्वेस्टेड व्हिडिओ घेऊन आलेले आहे. ज्या ताईंनी अगोदरची बॅग डिझाईन नसेल बघितली त्यांच्यासाठी तिची कटिंग स्टिचिंगची लिंक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या कमेंट आणि डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते, नक्की बघा. आणि आजचा पण व्हिडिओ तुमच्यासाठी युजफुल ठरणार आहे. आणि प्लीज लाईक करा आणि लाईक केल्यानंतर हाईपचं जे ऑप्शन येतं कमेंटमध्ये, तर हाईप पण करत चला, म्हणजे आणखीन लीडर बोर्डवरती व्हिडिओ जायला मदत होते. तर प्लीज तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर हाईप पण करा, लाईक पण करा. आणि इकडे उजवीकडे स्क्रोल केलं, डावीकडे स्क्रोल केलं तर तुम्हाला साधी कमेंट पण करता येते, तर नक्की करा. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे गोणी आहे ती कट करून घेतलेली आहे. तुम्ही गोणीऐवजी फॉर्म घेतला तरी पण चालेल. तर याची लांबी मी घेतलेली आहे बघा 26 इंच, तशी तर इथे लिहिलेली पण आहे आणि तरी तुम्हाला इंच टेपने एकदा मोजून दाखवते. आणि रुंदी घेतलेली आहे 13 इंच. तर 13 बाय 26 इंचाचा हा एक आपण आयताकृती पीस घेतलेला आहे. आता लांबीनुसार आपल्याला हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. तर एक फोल्ड केली, आता अजून एक फोल्ड आपल्याला रुंदीकडून करून घ्यायची, म्हणजे 4 फोल्डमध्ये आपण ही गोणी फोल्ड केली आहे. जिकडनं ओपन भाग आहे तिकडनं टाचणी लावून घेतली आणि जिकडनं बंद बाजू आहे ना तिकडनं आपल्याला 2.5 इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. कडेपासून पण 2.5 इंचावरतीच मार्क करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने ही जी लाईन आहे ना, हा बॉक्स आपला तयार झाला आहे. इथे मी माप पण लिहून दाखवलं, स्क्रीनवरती पण दिलं आणि व्हॉइसवर देऊन पण सांगितलेलं आहे. आता त्यानंतर वरती अशा पद्धतीने आपल्याला राऊंडचा शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे. आता बघा बाहेरची जी बाजू आहे ना ती आपल्याला कट करून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि तुम्हाला याच्यापेक्षा अजून छोटी पाहिजे असेल तर तुम्ही मी जी लांबी 26 इंच घेतली ना ती तुम्ही 20 इंच घेतली तरी पण चालेल आणि रुंदी सेमच घ्या. तर आता बघा मी अगोदर आहे ना अशा पद्धतीने पेपरवरती प्रॅक्टिस करत असते आणि मगच डायरेक्ट कापडावरती करत असते, तर तुम्हाला तसं करण्याची गरज नाही. आता बघा मेन फॅब्रिक पण आपण सेम याच पद्धतीने कट करून घेऊया आणि थोडं थोडं वाढवच कट करत आहे मी, कारण की गोणीपेक्षा मग मेन फॅब्रिक वाढव ठेवला ना का क्विल्ट करायला आपल्याला सोपं जातं. तशी तुम्ही कटिंग नंतर पण केली तरी पण चालेल, थोडं थोडं वाढव ठेवायचंच आहे आपल्याला, शेप नंतर दिला तरी पण चालतंय. आता अस्तरसाठी पण मी इथे एक कपडा ठेवून घेतलेला आहे. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक ठेवून घ्यायचं आहे. आणि याला आपण अगोदर आहे ना टाचणी लावून घेऊ, म्हणजे आपल्याला क्विल्ट करायला बरं पडेल. तर ठिकठिकाणी मी इथे टाचणी लावून घेते. तर चला शिलाई मशीनवरती दाखवते. तर क्विल्टिंग करताना मी इथे 5 नंबरची शिलाई आहे ती सेट केलेली आहे आणि मी तिरप्या तिरप्याच टिपा देत असते क्विल्टिंग करताना. आणि दोन शिलाईच्या मध्ये साधारणतः 2-3 इंच अंतर ठेवलं तरी पण चालतंय, म्हणजे तुम्हाला जितकं जवळ लांब ठेवायचं तुमच्या मनाने पण ठेवू शकता. आणि वाढव कपडा घेतल्यामुळे गोणीपेक्षा अस्तर आणि मेन फॅब्रिक क्विल्ट करायला बघा कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. थोडाफार चुनी घोळ वगैरे जरी आला कापडाला तरी पण तो कपडा व्यवस्थित पुरला जातो.
तर या पद्धतीने क्विल्ट करून झाल्याच्या नंतर आता एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते मी गोणीपेक्षा जास्तीचं कट करते आणि पुन्हा कडेकडेने टिप देऊन घेते पूर्ण कापडाला. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो ह्या कापडावरती आपली क्विल्टिंग करून झालेली आहे. आता क्विल्ट करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला इथे लांबीनुसार अशा पद्धतीने हा जो पार्ट आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि ही जी घडी आहे ना इथून आपल्याला अशा पद्धतीने एक बोट ठेवायचं आणि अशी एक फोल्ड करून घ्यायची आणि ते एक मार्किंग करून घ्यायची. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने हा जो पार्ट आहे तो आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. इथे एक मार्क करायचं, या पॉईंटपासून तर या पॉईंटपर्यंतचं अंतर आपल्याला मोजून घ्यायचं आहे किती भरत आहे ते, आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2-3 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर माझं हे भरत आहे 24 इंच, तर त्यामध्ये मी ना थोडंसं वाढव घेणार आहे 1 ते 2 इंच, म्हणजे 25 किंवा 26 इंच घेऊ. वाढव झालेला आपण नंतर कट करू शकतो. तर 26 इंच लांबी घेणार आहे मी. आणि रुंदीचं माप कसं घ्यायचं तर हा पार्ट परत ओपन करायचा आणि हे जे अंतर आहे याची एवढी आपल्याला रुंदी घ्यायची आहे. तर बघा 5 इंच याची रुंदी आहे, तर 5 बाय 26 इंचाचा आपल्याला अजून एक क्विल्टेड पीस रेडी करायचा आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो 5 इंच रुंदी, तर बघा 5 इंच रुंदी आणि आपल्याला 24 इंच लांबी पाहिजे होती, तर त्याच्यामध्ये आपण 2 ते 4 इंच एक्स्ट्रा घेणार होतो, तर 26 घेणार होतो. तर मी इथे 27.5 इंच घेतलेला आहे, म्हणजे एक्स्ट्राचं नंतर आपण कट करू शकतो. आता त्यानंतर इकडनं आपल्याला 18 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. तर तुम्ही अखंड पूर्ण कापडाला पण झिप अटॅच करू शकता, पण मी इथे थोडासा पार्ट कट केला आहे. तर कट केलेला पार्ट पण आपल्याला लागणार आहे आणि जो 18 इंचावाला पार्ट आहे त्याचा सेंटर काढून घ्यायचा रुंदीच्या बाजूने आणि इथे आपल्याला कट करायचं आहे. इथे आपल्याला 18 इंचाची झिप लावायची आहे. तुम्ही पूर्ण जेवढं आपण फॅब्रिक घेतलं होतं ना 26-27 इंच, तेवढ्या कापडाला झिप लावली तरी पण चालतंय, पण खूपच वाईड ओपनिंग होते, त्यामुळे मी इथे 18 इंचाच्याच पार्टला झिप लावून घेत आहे या पद्धतीने. आणि या झिपवरती पुन्हा दापटीप देऊन घेऊया. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने झीप आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे मैत्रिणींनो. आणि इकडनं पण आपण दापटीप देऊन घेऊया. आता त्यानंतर आपण जो कट केलेला पार्ट होता ना त्याचा आपल्याला आहे ना दोन भागामध्ये डिवाइड करायचं आहे दोन्ही कडेला लावण्यासाठी, एक या साईडने एक त्या साईडने. तर बघा या पद्धतीने आपण हा जो कट केलेला पार्ट होता तो झिपच्या दोन्ही कडेला आहे तो जोडून घेतलेला आहे. इकडच्या साईडने पण जोडून घेतला. आता हा पार्ट आपल्याला जोडून घेण्याच्या अगोदर आपल्याला बेल्ट स्टिच करून घ्यायचे आहे.
तर मैत्रिणींनो ही झीप स्टिच करण्याच्या अगोदर आपल्याला इथं बेल्ट आहे ते तयार करून घ्यायचे. आता तुम्ही बेल्टची लांबी तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता, म्हणजे तुम्हाला छोटे पाहिजे असेल तर तुम्ही छोटे करू शकता आणि शोल्डरला कॅरी करता येईल अशी पाहिजे असेल तर तुम्ही मी जेवढी लांबी घेतली 22 इंच तेवढीच घेऊ शकता, म्हणजे शोल्डरला पण ते कॅरी करता येईल. आणि हातामध्ये करायचे असेल तर 14-15 इंच घेतले तरी पण चालेल. तर याची लांबी सांगते तुम्हाला, मोजून दाखवते. तर बघा 22.5 इंच याची मी लांबी घेतलेली आहे आणि रुंदी आहे 1 इंच.
आणि अशा पद्धतीने बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोन्ही बेल्ट आपण स्टिच करून घेतलेले आहेत या पद्धतीने. आता हे लावायचे कसे ते सांगते. तर हा जो पार्ट आहे ना याचा लांबीनुसार अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आणि ते सेंटरला मार्क करून घ्यायचं.
दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने सेंटरला मी एक कट देऊन घेतला. आता सेंटरपासून आपल्याला 2.5 इंच इकडे आणि 2.5 इंच तिकडे हा जो बेल्ट आहे तो लावून घ्यायचा आहे. तर बघा बरोबर 2.5 इंचावरती मी मार्क केलं. तुम्ही हे बेल्ट डायरेक्ट वरतून लावून घेतले ना तरी पण चालले असते, कारण की असे लावण्यापेक्षा मला तरी वाटतं डायरेक्ट ह्या सर्कलला वरतून थोडंसं अर्धा इंच फोल्ड करून बेल्ट लावायला पाहिजे होते, म्हणजे ते अजून छान दिसले असते. आता इकडच्या साईडने पण मी सेंटरपासून 2.5 इंचावरती मार्क करून घेतलं दोन्ही साईडला आणि अशा पद्धतीने बेल्टला अगोदर आपण टाचणी लावून घेऊया, म्हणजे आपल्याला त्यावरतीच स्टिच करायला बरं पडेल. आणि हे चेक करून बघायचे समोरासमोर आहेत की नाही. बघा सेंटर पॉईंट मी मॅच करून बघितले तर व्यवस्थित समोरासमोर आहे. आता जशी टाचणी लावली तसेच आपण हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेत आहोत आणि टाचणी काढून टाकली. आता त्यानंतर हा जो तयार केलेला कडेचा झिपचा पार्ट होता ना त्यात रुंदीची साईड अगोदर आपल्याला जोडून घ्यायची आहे आणि यावरती दाबटीप पण देऊन घ्यायची आहे.
अशा पद्धतीने एका साईडचा पार्ट स्टिच केला. आता हा पार्ट आपल्याला अशा पद्धतीने जोडत जोडत स्टिच करून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने. ठीक आहे, इथपर्यंत. आणि त्यानंतर आपण याचं मेजरमेंट घेऊन मग आपण हा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो कट करूया. तर चला लगेच इकडनं आपण स्टिचिंग करायला सुरुवात करूया या पद्धतीने.
इथपर्यंत स्टिच करत आल्याच्या नंतर आपल्याला बघा इकडच्या पार्टचा हा कुठपर्यंत येतोय त्याचा एक मार्किंग करून घ्यायची आणि त्यानंतर आपण जो झिपचा पार्ट स्टिच करत आहोत त्याची पण मार्किंग करून घ्यायची. बघा थोडंसं मी अगोदर एवढं स्टिच करते, थोडा भाग ओपन ठेवला आहे आणि इथपर्यंत मी मार्किंग करून घेतलेली आहे. मार्किंगच्या पुढे आपल्याला अर्धा इंच अंतर सोडूनच हा जो कपडा आहे त्याची कटिंग करून घ्यायची. बघा आपण वाढवच घेतलेला होता. आता आपण अगोदर ही रुंदीची साईड आहे ना ती जोडून घेऊया आणि हिच्यावरती पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे रुंदीच्या साईडनेच. आणि त्यानंतर जो ओपन पार्ट ठेवलेला आहे ना आपण तो पण स्टिच करून घ्यायचा आहे. बघा इथला जो ओपन पार्ट आहे तो पण स्टिच करून घेऊया ॲज it is. ठीक आहे.
तर अशा पद्धतीने आपण हा जो ओपन पार्ट होता ना तो पण स्टिच करून घेतलेला आहे. आता हा वरच्या साईडचा जो पार्ट आहे ना तो पण आपल्याला दुसऱ्या साईडने झिपच्या या पद्धतीने जोडून घ्यायचा आहे.
ठीक आहे, अशा प्रकारे जोडून घ्यायचं. तर चला मी हा पण पार्ट आहे तो स्टिच करून घेते, जसा खालचा केला सेम त्याच पद्धतीने, आणि मग दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या साईडने पण मी हा जो काही पार्ट होता तो स्टिच करून घेतलेला आहे. पण दुसरा जोडताना तुम्हाला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे ना वरचा याचा सेंटर काढायचा आहे. ह्या झिपच्या इथपासून तर इथपर्यंत जी झिप आहे ना तिचा सेंटर काढायचा, सेंटरला सेंटर मॅच करून आणि मगच जोडायचं, म्हणजे व्यवस्थित परफेक्टली ते जोडता येतं. आता यानंतर ही झिप आहे ती आपल्याला ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घेऊ.
तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो मी तुम्हाला बॅगची स्टिचिंग दाखवलेली आहे. तर मैत्रिणींनो तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज लाईक करत चला आणि हाईप पण करत चला. आता नवीन YouTube चं अल्गोरिदम चेंज झालेलं आहे, तर हाईप पण करत चला.
तर बघा अशा पद्धतीने आपली ही जी बॅग आहे ती बनवून रेडी झाली आहे आणि वाईड ओपनिंग आहे आणि आतमधला स्पेस बघा खूप मोठा आहे. तुम्हाला याच्यापेक्षा अजून छोटी पाहिजे असेल तर तुम्ही याची लांबी रुंदी अजून छोटी बनवू शकता, पण जास्त छोटी केली तर मग ती काही लई उपयोगाची नाही आहे, त्याच्यात जास्त सामान पण नाही बसत, त्याच्यात तुमचं भरपूर सामान बसेल. तर अशा पद्धतीचे आहे. आता मी तुम्हाला ना याच्यात सामान ठेवून दाखवते म्हणजे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या बॅगमध्ये भरपूर सामान आहे ते ठेवून घेतलेलं आहे. आता याचं शोम फायनल माप किती झालेलं आहे ते पण एकदा तुम्हाला मोजून दाखवते. तर बघा साधारणतः 10.5 इंच याची लांबी आहे, रुंदी आहे 9.5 इंच आणि बॉटमचा बेस पण बघा खूप ठीक असा बॉटमचा बेस आहे आपला. तर 5 इंचाचा बॉटम आहे आणि ही जी साईड आहे ही 6.5 इंच आहे, 6.5 बाय 5 इंच बॉटम आहे. तर अशा पद्धतीची आपली खूप सुंदर अशी बॅग आहे ती बनवून रेडी झालेली आहे. तर मैत्रिणींनो कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल, युजफुल वाटली असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि याची ओपनिंग पण बघा खूप वाईड ओपनिंग आहे, याच्यात मी भरपूर सारं सामान ठेवलेलं आहे, तेव्हा याचा प्रॉपर शेप आहे तो आलेला आहे.